मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप प्रवेश परीक्षेची तयारी तसेच तिसरी चौथी MTS BTS मंथन या शालेय स्पर्धा परीक्षेची गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. <clears throat> आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहूया. 4 8 7 3 0 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? पहा प्रश्न काय म्हणतोय, 4 8 7 3 आणि 0 हे अंक एकदाच वापरून, हे अंक काय करायचे, एकदाच वापरायचे आणि तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट, निमपट म्हणजे अर्ध, त्या मोठ्यात मोठ्या संख्येची आणि लहानात लहान संख्येची काय करायची, बेरीज करायची आणि त्यांच्या बेरजेची निमपट करायची. मग आपण पाहूया आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, दिलेल्या अंकापासून आपल्याला काय करायचे, मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची, बरोबर आहे. आणि त्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येची बेरीज करायची आणि त्या बेरजेची निमपट करायची. म्हणजे आपल्याला अगोदर काय करावं लागेल, या ठिकाणी दिलेल्या संख्येची मोठ्यात मोठी संख्या दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करावी लागेल, मोठ्यात मोठी संख्या, त्यानंतर लहानात लहान संख्या तयार करावी लागेल, दुसरी क्रिया, तिसरी क्रिया त्यांची बेरीज करावी लागेल, चौथी क्रिया त्यांच्या बेरजेची निमपट करावी लागेल. म्हणजे आपल्याला एकाच प्रश्नामध्ये या ठिकाणी जवळपास 4-5 क्रिया करायच्या आहेत. एक मिनिट, पुढे दुसरा मोबाईल.
तर पाहूया आपण दिलेल्या अंकापासून काय करू, मोठ्यात मोठी संख्या तयार करू. काय होईल मोठ्यात मोठी संख्या? अंक काय दिलेले? 4 8 7 3 0 हे अंक दिलेले आहेत. तर 4 8 3 0 हे 4 8 7 3 0 हे अंक आपल्याला एकदाच वापरायचे. हे अंक काय करायचे आपल्याला? एकदाच वापरायचे आणि त्यापासून मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची. मग या ठिकाणी दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या काय तयार होईल? मोठ्यात मोठी संख्या म्हणजे मोठा अंक अगोदर घ्यावा लागेल. मोठा अंक काय या ठिकाणी 8 आहे, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 4 3 0, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 87,430 ही मोठ्यात मोठी संख्या मिळाली, बरोबर आहे. मग आपल्याला याच अंकापासून लहानात लहान संख्या तयार करायची. काय करायचे? लहानात लहान संख्या तयार करायची. दिलेल्या अंकापासून लहान संख्या तयार करा. लहान संख्या तयार करायचं म्हणजे लहान अंक अगोदर घ्या. या ठिकाणी लहान अंक आहे 0 आहे, 0 घेता येतो का अगोदर? नाही. मग त्यापेक्षा थोडा मोठा घ्या. त्यापेक्षा थोडा मोठा काय आहे? 3 आहे. हा 3 घेतला, मग 3च्या नंतर 0 घ्या, त्यानंतर काय येईल? 4 7 8, म्हणजे 30,478 ही या दिलेल्या अंकापासून लहानात लहान संख्या तयार होईल. आणि मोठ्यात मोठी काय झाली? 87,430. मग पुढं प्रश्नामध्ये आपल्याला काय म्हणतं, या दोन संख्यांची काय करायची म्हणते? बेरीज करायचे. मग बेरीज करा या ठिकाणी. या दोन संख्येची जर आपण बेरीज केली तर काय येईल? 8 आणि 0 8, 7 आणि 3 10ला 0 हातच्याला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, हे 7, 8 आणि 3 11. काय आली? 1,17,908. बेरीज काय आली या ठिकाणी? 1,17,908 ही बेरीज आली. मग आपल्याला या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, या बेरजेची निमपट म्हणजे दिलेल्या तयार होणाऱ्या संख्येची बेरीज करायची केली. मग या बेरजेची निमपट बेरीज काय आली? 1,17,000, 1,17,908 ह्याची निमपट म्हणजे अर्धी करायची. अर्धी म्हणजे ह्याला 2 भाग घाला, बे एक बे, एकला जात नाही, पुढचा एक घेतला 11 झाले, बे पंचे 10, एक उरला 17 झाले, बे आठी 16, एक उरला 19 झाले, 92 18, एक उरला बे पंचे 10 आणि बे चोक 8, म्हणजे ह्याची निमपट काय झाली तर 58,954. उत्तर काय आलं? 58,954 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? 58,954 हे उत्तर येईल.
अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारतात. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न आपल्यासाठी 9, 3, 4, 6 व 0 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्येची निमपट किती? काय म्हणतंय? 9, 3, 4, 6 आणि 0 हे अंक एकदाच वापरायचेत. एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या काय आहे? मोठ्यात मोठी संख्या काय तयार होईल? 9, 6, 4, 3 आणि 0. 96,430 ही मोठ्यात मोठी संख्या तयार होईल. मग या मोठ्यात मोठ्या संख्येची काय करायची आपल्याला? निमपट करायचे. भागिले 2, भागिले 2, 2 न भाग घाला, बे एक बे, बे चोक 8, 1 उरला, 16 झाले, बे आठी 16, बे दुनी 4, बे एक बे, 1 उरला, 10 झाले, बे पंचे 10, म्हणजे काय आलं? 48,215 हे उत्तर येईल. 48,215 हे उत्तर येईल. श्रेया नरखेडकर, देशमुख, सई, 48,515 कसं उत्तर आणलं सई तू? कोळपे, श्रेया विश्वाकर, गायकवाड, सूर्यवंशी, आयुष, भालेराव, अच्युत. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न प्रकार पाहू. पुढचा प्रश्न प्रकार काय आपल्यासाठी? 4, 6, 8, 5 व 0 या अंकाचा वापर करून मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्येच्या बेरजेची निमपट किती? पहा काय म्हणतंय, 4, 6, 8, 5 आणि 0 या अंकाचा वापर करायचा आहे आणि त्यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मोठ्यात मोठी म्हणजे मोठा अंक अगोदर घ्या 8, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 5, 4, 0, 86,540. आणि मग लहानात लहान संख्या, लहान संख्या काय तयार होईल? 0 अगोदर घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा 4, 0, 5, 6 आणि 8. यांची काय करा म्हणले, लहानात लहान संख्या तयार केली, ही मोठ्यात मोठी झाली, यांची बेरीज, बेरीज करा 8, 6 4 10ला 0, हातच्याला 1, 5 5 10 1 11, हातच्याला 1, 6 1 7, 8 4 12. बेरीज काय आली?
1,27,108, 1,27,108 ही बेरीज आली. त्याची निमपट करायची आपल्याला, भागिले 2, बे एक बे, बे सखम 12, बे त्रिक 6, एक उरला, बे पंचे 10, एक उरला, बे पंचे 10, बे चोक 8, म्हणजे 63,554, 63,554 हे उत्तर येईल. 63,554 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, शिंदे, देशमुख, बनकर, गायकवाड, भालेराव, संगेवार, कोळी, सई, वानखेडे, ढवळे, कदम. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 9, 3, 5, 7 व 0 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्येच्या बेरजेच्या एक तृतीयांश. एक तृतीयांश म्हणजे त्या संख्येचा तिसरा भाग. निमपट म्हणजे जसं त्या संख्येचा अर्धा भाग तसं एक तृतीयांश म्हणजे तिसरा भाग. आता या 6चा तिसरा भाग काय होतो? तर 6ला 3 न भाग घाला, 3 1 3 2 6, 6चा तिसरा भाग 2, म्हणजे 6चं एक तृतीयांश किती? 2. बरोबर आहे. तसं आपण या ठिकाणी 9, 3, 5, 7, 0 हे अंक दिलेत. ह्याच्यापासून आपल्याला काय करायचे? मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मोठी संख्या म्हणजे मोठा अंक अगोदर 9, त्याच्यानंतर 7, 5, 3, 0 आणि मग लहानात लहान संख्या. लहान संख्या काय तयार होईल? 3, 0 अगोदर घेता येत नाही म्हणून 3 घेतला, त्याच्यानंतर 0 घ्या, मग 5, 7, 9 यांची काय करा म्हणते, यांच्या बेरजेच्या यांची बेरीज करा, करा बेरीज. 9 आणि 0 9, 7 आणि 3 10ला 0 हातच्याला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11 हातच्याला 1, 7 आणि 1 8, 9 आणि 3 12, 1,28,109, 1 28 109 या संख्येचा एक तृतीयांश म्हणजे ह्याला 3 न भाग घाला, 3 न भाग घाला, 3 1 3, 3 चोक 12. श्रेया बेरीज काय केलं? 97,530 आणि 30,579, 9 10ला 0 हातच्याला 1, 11 हातच्याला 1, 8 9 3 12, 1 28 109, त्याला 3 न भाग घाला, 3 चौक 12, 3 2 6, 2 उरले 21 झाले, 3 7 21, शून्यला भाग जात नाही म्हणून 0 3 त्रिक 9 म्हणजे 42,703, 42,703. 709 कसं आणलं भालेराव? 9ला 9 जशाच तसं कसं येईल दादा? 3 न भागल्यावर 3 येईल की. श्रेया नरखेडकर, कुठं चुकलं? एक तृतीयांश म्हणजे तिसरा भाग त्या संख्येचा, म्हणजे त्याला 3 न भाग घालायचं. उदाहरणामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्याला या 24चा एक तृतीयांश काढायचे तर 24 गुणिले 1/3, 3 1 3, 3 8 24, किंवा या 24ला 3 न भाग घालायचं, काय येतं? 24चा तिसरा भाग 8 येतं. आलं का लक्षात? कळालं? श्रेया घाई करू नका. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 3, 7, 5 व 9 हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात मोठ्या 6 अंकी संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक येईल? पहा काय म्हणते त्यांना, 3, 7, 5 आणि 9 हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात मोठ्या 6 अंकी संख्या तयार करा म्हणते, आणि त्याच्या हजार स्थानी कोणता अंक असेल? आता 6 अंकी मोठी संख्या तयार करायची बरं का आपल्याला. इथं दिलेत किती अंक? 1, 2, 3, 4च अंक दिलेत. मग दिलेल्या अंकापासून मोठी संख्या जर तयार केली तर 9, 7, 5, 3, 9753 ही 4 अंकी झाली. पण आपल्याला या ठिकाणी काय म्हणतंय? 6 अंकी. मग किती अंक कमी पडू लागले? 2 राहिले. मग 2 अंक कमी पडू लागले. मग 2 अंक कोणता घ्यायचा? तर मोठी संख्या असेल तर मोठा अंक घ्यायचा, लहान संख्या असेल तर लहान. मोठी संख्या म्हणून हे 2 वेळेस 9 घेतला, म्हणजे 9,99,000, 9,99,900, सॉरी 9,99,753. या ठिकाणी आपल्याला काय म्हणते? हजार स्थानी. तर इथं एकक, दशक, शतक हा हजार स्थानी आहे. हा का हजार स्थानी कोणता अंक असेल तर 9 असेल. हजार स्थानी कोणता अंक असेल? प्रश्नामध्ये काय विचारले? हजार स्थानी कोणता अंक असेल? बंडगर, तिथे संख्या विचारली नाही आपल्याला. 9 99 999 मोठी संख्या. चला आशिष चिमनकर, वा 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 वा, घाण करून ठेवलो, किती छान छान, अभिनंदन करावं लागेल तुमचं, आहे की नाही? म्हणजे जागा चांगली दिसली की तिथं घाण करायचं.
पुढचा प्रश्न, 4, 3, 7, 0, 8 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या 6 अंकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येमधील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पहा प्रश्न काय म्हणतंय, दिलेले अंक आहेत 4, 3, 7, 0, 8 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या 6 अंकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येमधील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? अगोदर आपल्याला काय करायचे, पहिली क्रिया दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा 6 अंकी. अंक बी 6 दिले तर 1, 2, 3, 4, 5, 6. मग मोठी संख्या काय तयार होईल, मोठा अंक अगोदर घ्या 8, त्याच्यानंतर हे 7, त्याच्यानंतर 6, 4, 3, 0, म्हणजे 8,76,430 ही मोठी संख्या झाली. आणि मग आपल्याला लहान संख्या तयार करायचे, लहान अंक अगोदर 0 घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा 3 घेतला, 3 0, त्याच्यानंतर हे 4 6 7 8, 3,04,678, 3,04,678, हे दोन झालं. पुढं काय म्हणतंय, मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येमधील 8 अंकाच्या, हे 8 इथं आहे आणि ह्याचा 8 इथं आहे, यांच्या स्थानिक किमतीमधील फरक, या 8ची स्थानिक किंमत एकक स्थानी असल्यामुळं 8 हा लक्षस्थानी आहे, किंवा ह्याच्या पुढं 2 आणि 3 5 अंक आहेत म्हणून 5 0 द्या, म्हणजे 8 लाख. यातील फरक काढा म्हणले. मग आता 8 लाखामधून जर 8 गेले तर 7,99,992 उत्तर येते. वजाबाकी करा, 10 मधून 8 गेले 2, इथं राहिला 9 9 9 9 7, 7,99,992 हे उत्तर येते. आला का लक्षात? प्रश्न कसा सोडवायचा कळालं का? दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, लहानात लहान संख्या तयार करायची आणि मग त्या संख्येतील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीची वजाबाकी करायची. किती क्रिया केल्या या प्रश्नामध्ये? दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार केली, ही पहिली क्रिया झाली. लहानात लहान दुसरी, त्यांच्यातील 8 या संख्येची स्थानिक किंमत काढली तिसरी, आणि मग फरक चौथी. 4 क्रिया केल्याच्या नंतर आपल्याला उत्तर सही. कळतंय का श्रेया? कळतंय का? कळत नसेल तर परत आणखी असलेच उदाहरण मी घेऊन सांगेन तुम्हाला. प्रश्न शिकवलेला कळते का? भिसे, शिंदे, गौतम, देशमुख.
कळाला का लावण्या? कळतंय का? बंडगर, कोळी, कळत असेल तर पुढे जाऊ, नसेल तर असा दुसरा प्रश्न घेऊ. चिमनकर, चला सई, चला घाबरायचं नाही. कळत नसलं तर नाही म्हणून सांगायचं, पण कळतंय कळत नसताना जर तुम्ही कळतंय म्हणलात किंवा मला समजलं असं म्हणलात, पुन्हा जर तसा प्रश्न आला तर तुम्हाला कधीच हे होणार नाही. त्यासाठी जिथं आडलं त्याचं सोल्युशन काढून पुढं चालत चला. कळत नसेल तर नाही म्हणून सांगा, आपण परत सांगू. चला देवकर, चला त्याला एकच काळजी, तास कधी बंद होईल. होईल तेव्हा होईल बाबा, तुला जायचं झालं तर जा, उगा आम्हाला ताण देऊ नको. जेव्हा होईल तेव्हा होईल, तुला करू वाटणार गेलं तर तू जाऊ शकतो, तुला काय अडचण आहे. आपली तासिका ही 8:30 संपते, कारण मलाही शाळेत जायची घाई आहे. हो, पहिला दिवस आहे. पुढचा प्रश्न काय आहे? 4 0 4 8 7 व 2 हे अंक वापरून तयार केलेल्या 9 अंकी, याच्यापासून दिलेत किती अंक? 1 2 3 4 5. याच्यापासून 9 अंकी सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल? पहा, दिलेल्या अंकापासून आपल्याला काय म्हणतंय त्यानं, दिलेल्या अंकापासून 9 अंकी लहान संख्या तयार करा. 9 अंकी लहान संख्या. मग आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे? दिलेत 5 अंक, दिलेल्या 5 अंकापासून लहान संख्या तयार करायची म्हणजे लहान अंक अगोदर या 0 घेता येत नाही, म्हणून 2 घेतला, हा 2, त्याच्यानंतर 0 घेतला, त्याच्यानंतर काय घ्यावं लागेल 4 7 8. पण ही किती अंकी झाली? 5 अंकी झाली. मग ही आपल्याला संख्या मिळेल का? नाही. किती अंक कमी पडले आणखी? 4 अंक. कमी पडलेले जेवढे अंक आहेत तेवढे 0 घ्या. मग 0 आणखी किती वेळेस घ्यावं लागेल? 4 वेळेस, आणि इथे एक आहे 5 वेळेस, म्हणजे 2 0 0 0 0 0 4 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 अंकी झाली का? म्हणजे काय होईल? एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी, 20 कोटी 478 ही संख्या तयार झाली. ह्याच्यामध्ये 0 किती आहेत म्हणते त्यांना? हे 0 किती आहेत? तर 5 0 आहेत.
दिलेल्या अंकापासून 9 अंकी लहानात लहान संख्या तयार केली असतात, त्या संख्येमध्ये शून्य किती येतात? तर किती शून्य येतात? 5 शून्य येतात. आलं का लक्षात? कळालं का? चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Kasture, Sai, Devkar, Bhagat, Shinde, Bhise, Deshmukh, Shreya, Chimankar, Suryavanshi, Gaikwad, Narkhedkar. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 0, 4, 6 व 7 हे अंक वापरून तयार होणाऱ्या 7 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत 7 हा अंक किती वेळा येईल? काय म्हणते? 0, 4, 6 आणि 7 हे अंक वापरून तयार होणाऱ्या 7 अंकी याच्यापासून किती अंकी तयार होईल? 4च अंकी तयार होईल. मोठ्यात मोठ्या संख्येत 7 हा अंक किती वेळा येईल? म्हणजे 7 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आपल्याला, बरोबर आहे. दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार केली तर काय होईल? 7 6 4 0. पण ही किती अंकी झाली? 1 2 3 4 अंकी. किती अंकी तयार करा म्हणले? 7 अंकी तयार करा म्हणले. किती अंक कमी पडू लागलेत? 3 अंक कमी पडू लागलेत. मग आता नेमकं 3 अंक वाढवायचे कोणते? तर आपल्याला मोठी संख्या जर तयार करा म्हणलं तर मोठा अंक वाढवायचा 3 वेळेस, लहान संख्या तयार करा म्हणलं तर लहान अंक वाढवायचा. या ठिकाणी आपल्याला मोठी संख्या तयार करा म्हणले म्हणून 7 6 4 0 आणखी 3 कमी पडलेले 7 हे घेतले तर संख्या काय होईल या ठिकाणी आपल्याला 77,77,640 ही संख्या आपल्याला या ठिकाणी मिळेल. 77,77,640. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचे एवढे 2 प्रश्न घेऊ.
पुढचा प्रश्न काय आहे? 2, 4, 5, 7, 9 हे अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या 5 अंकी संख्येतील हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती? पहा काय काय म्हणले, एक एक स्टेप करा. 2, 4, 5, 7 आणि 9 हे अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या 5 अंकी, आपल्याला काय म्हणते त्यानं, 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा. 5 अंकी मोठी संख्या काय होईल? तर मोठा अंक अगोदर घ्या, 9, 7, 5, 4, 2, म्हणजे 97,542 ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. ही काय झाली? मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. कोणती? 97,542. पुढं काय म्हणतंय? हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक. हे काय आहे? एकक. हे काय आहे? दशक. हे शतक. हे काय? हजार. आणि हे काय आहे? 10,000. हजार स्थानी काय अंक आहे? 7. ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 7,000. व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, एकक स्थानी काय? 2, यांचा गुणाकार म्हणजे 7,000 गुणिले 2 म्हणजे हे 7 दोन्ही 14 आणि पुढचे हे 3 0, म्हणजे उत्तर काय असेल? 14,000. चला श्रेया नरखेडकर सर, अगोदर माझ्या बहिणीने उत्तर पाठवले. बहीण कितवीला आहे? सई, व्हेरी गुड. भालेराव, श्रेया, सुमित शिंदे, कोटलवार, देशमुख, देवकर. चला शेवटच्या प्रश्नाकडे जाऊ. शेवटचा प्रश्न काय आहे? 4, 6, 7, 2 आणि 0 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या लहानात लहान, यापासून तयार होणारी लहानात लहान संख्या तयार करायची आपल्याला. लहान संख्या काय होईल? लहान अंक अगोदर घ्या. लहान अंक काय आहे? 0, घेता येत नाही, मग त्याच्यापेक्षा मोठा 2, 0, 4, 6, 7 म्हणजे 20,647 ही लहानात लहान, हे सॉरी 20,467 ही लहानात लहान संख्या मिळाली. पुढं काय म्हणतंय? शतक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, एकक, दशक, शतक, हे शतक स्थानी आहे 4, म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 400.
व दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. दशक स्थानी काय आहे? 6. हे 6 दशक स्थानी. अंकाची स्थानिक किंमत किती झाली ह्याची? 6 दशक म्हणजे 60. यांचा गुणाकार म्हणजे हे 400 गुणिले 60. काय करायचं? सगळ्यात सोपं, हे इथले 2 शून्य इथं ठेवून द्या, इथला एक शून्य इथं ठेवून द्या. आता काय राहिलं? हे 4 राहिलं आणि हे 6, साईन चौक 24, 24,000. उत्तर काय येईल? 24,000. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have nice day.